नगर परिषद सावनेर अंतर्गत होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार सौ वैशालीताई गोपालजी घटे या आज आपल्यासोबत आहे. त्यांच्या सध्या रॅली चालू आहे आणि त्यांच्याशी आपण जाणून घेऊया सावनेरमधून आपल्या रॅलीला कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
मी वैशाली गोपाल घटे, राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे मला उमेदवारी मिळाली आहे आणि माझं चिन्ह आहे घड्याळ. मी जनप्रचार करताना मला खूप सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे, कारण लोकांची इच्छा काही परिवर्तनाची आहे का, त्यांना परिवर्तन करून सावनेरचं डेव्हलपमेंट हवं आणि त्यासाठी मी पण आपला काही एजेंडा केला आहे. ज्यात जाहीरनाम्यामध्ये मी पण असं हे केलं आहे की तुम्हाला जे खूप जास्त मालमत्ता वगैरे येते त्याचं सर्व निर्वेक्षण करून त्याला कपात करण्यात येईल आणि जे तुम्हाला घरकुल, गोरगरिबांना घरकुल योजनासाठी जो लाभ मिळत नाही आहे तो पण लाभ मिळण्यासाठी मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि जे डम्पिंग यार्ड तो त्या एरियामध्ये प्रचार करायला गेलो तर डम्पिंग यार्डमुळे ते लोक खूप त्रस्त आहे. म्हणजे त्या दुर्गंधीमुळे त्या लोकांना इतका त्रास होत आहे की त्यांनी सांगितलं का अगर तुम्ही आल्यास तर सगळ्यात आधी ताई तुम्हाला ते काम करायचं आहे का डम्पिंग यार्ड गावाच्या बाहेर आम्हाला शिफ्ट करून द्या.
म्हणजे नागरिकांकडून तुम्हाला अनंत अशा शुभेच्छा मिळत आहे आणि समर्थन मिळत आहे, बरोबर?
जी.
ताई, आपण पण नगरसेवक पदाकरिता आहेत उभ्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला नागरिकांकडून काय प्रतिसाद मिळत आहे?
खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे त्यांच्याकडून आणि सगळ्यांचा खूप सकारात्मक आहे, कारण की त्यांना पण परिवर्तन पाहिजे, त्यामुळे ते पण आम्हाला खूप सहयोग करत आहे.
भाऊ, आपण माजी नगर उपाध्यक्ष राहिलेले आहात, तर आपण यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार गटातर्फे आपण उभे आहात. यापूर्वी आपण काँग्रेसमध्ये होता, आता आपण अजित पवार गटामध्ये आहात, तर आपण यावेळेस काय नेमकी भूमिका घेऊन लोकांकडे जात आहात आपण?
मी पहिले काँग्रेस पक्षात होतो, पण तिथे डेव्हलपमेंटच्या बद्दल विचार केला तर बिलकुल खाली डब्बा होता आणि त्यामुळे आम्ही काहीतरी सकारात्मक गोष्टीमुळे आम्ही राष्ट्रवादी पक्ष जॉईन केला. राष्ट्रवादी पक्षामध्ये आम्हाला इतका प्रतिसाद व घरोघरी जाऊन आम्ही पूर्ण सावनेर शहरात फिरलो, आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळून राहिला. अपेक्षा नव्हती इतकी, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळून राहिला. आम्ही जनतेच्या ऋणी आहे की आम्हाला असंच समोर जास्तीत जास्त मतांनी विजयी कराल.
आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण बारामती मॉडेल लागू करण्याची गॅरंटी दिलेली आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
हो, आम्ही हा जाहीरनामा इथे याच्यामध्ये सावनेर शहराच्या सर्वांगीण विकास हा आमचा ध्यास आहे. राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट सावनेर नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार वैशाली गोपाल घटे ह्या इथे आहे. विकास ही गॅरंटी आहे, विश्वास ही गॅरंटी आहे. गॅरंटी सोबत सोबत आम्ही जाऊन लोकांचा विश्वास हासिल करत आहे. आम्ही
आपण या ठिकाणी SC, ST, OBC आणि स्पेशली महिलांकरिता जे सरकार अजित पवारद्वारे जी योजना आणण्यात आली होती लाडकी बहीण योजनेच्या, त्यालाही आपण या ठिकाणी स्थान दिलेलं आहे आणि SC, ST, OBC समाजासोबतच महिलांनाही आपण नगर परिषदेमध्ये चांगल्या पदांवर आपण संधी देणार असल्याची माहिती आपल्या गॅरंटी पत्रामध्ये आपण दिलेली आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
हो, हे जे जाहीरनामा आम्ही जो प्रसिद्ध केलेला आहे तो जाहीरनामा आमचा मुंबईपर्यंत त्याचं प्रदर्शन झालेलं आहे. तिथून आम्हाला दादा यांचा आम्हाला उमेदवारी दिल्याबद्दल आम्हाला त्यांनी फोन केला. गॅरंटी सोबत दादाजी एक गॅरंटी एक असा शब्द वापरला, आम्हाला विश्वास.
साहेबांनी सांगितलं का तुम्हाला फंडची कमी होऊ देणार नाही आम्ही, कारण ते स्वतः ज्या पदावर आहे त्यांना दुसऱ्यांना त्यांच्यापासून फंड घ्यावं लागते, ते स्वतः सगळं आम्हाला त्याची फंडची कमी होणार नाही.
म्हणजे जो आपण बारामती मॉडेल लागू होण्याचा जो विचार करत आहोत, तर हा मॉडेल या ठिकाणी सावनेर येथे अजितदादांच्या समर्थनामुळे हा परिपूर्णपणे लागू होईल आणि सावनेरचा विकास होईल, बरोबर?
हो, बिलकुल होणार आहे. आम्ही ही दखल अजितदादांनी घेतली या जाहीरनाम्यावरती. आम्हाला खुशी आहे का आम्ही ह्या सावनेर शहरात जे उमेदवारी दिली त्याबद्दल आम्ही जे फिरून आलो, जे प्रतिसाद मिळून आला, खूप चांगली गोष्ट आहे. येणाऱ्या 2 तारखेला जे घड्याळ या चिन्हावर या जास्तीत जास्त मतांनी निवडून आम्हाला 1 नंबरची बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी कराल ही जनतेला आम्ही विश्वासात घेत विश्वास देते आणि समोरची वाटचाल आणखी चांगल्या पद्धतीनं करू.
ताई, आपण शहरातील लाडक्या बहिणी आणि भावांना काय संदेश देऊ इच्छिता?
जे लाडकी बहीण आहे तर त्यांना तर कधी आपण निराश होऊ देणारच नाही. हे तर त्यांचा आपलाच नाही तर मोठा वर लेवलपर्यंत एजंट आहे. आणि जे बेरोजगार आहे, जे नवीन, तर त्यांना रोजगार देण्याचा बिलकुल प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्हाला तुम्हाला प्रचंड बहुमताने विजयी कराल यासाठी अशा सगळ्याशी आवाहन करते. धन्यवाद.
तर ह्या होत्या सौभाग्यवती वैशालीताई गोपालजी घटे.
या सावनेर नगराध्यक्ष पदाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या अधिकृत उमेदवार होत्या आणि त्यांच्यासोबत आपल्या ठाकरे ताई सोबत होत्या. तर ताई, आपल्या सर्वांना शुभेच्छा निवडणुकीसाठी. धन्यवाद.
ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए Social Bharat 24 NEWS को अभी सब्सक्राइब करें.